रविवारी होणाऱ्या भारत-पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून खासदार संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर सडकून टीका केली आहे. पहलगाममध्ये हिंदू महिलांचं पुसलेलं सिंदूर भाजप विसरली आहे का असा सवाल राऊतांनी विचारलाय. रक्त आणि क्रिकेट एकत्र कसं चालतं असं राऊतांनी म्हटलंय. भारत-पाकिस्तान मॅच खेळणं म्हणजे देशद्रोह असल्याची टीका त्यांनी केली आहे. या सामन्याला शिवसेना ठाकरे पक्ष विरोध करणार असल्याचं राऊतांनी सांगितलंय. रविवारी या क्रिकेट सामन्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महिला आघाडी सिंदूर रक्षा आंदोलन करणार आहे अशी देखील माहिती राऊतांनी दिली. यावरून भाजपनं राऊतांचा समाचार घेतलाय, तर आता त्यांचं हिंदुत्व परत आलं असेल असा टोला मुख्यमंत्री फडणवीसांनी लगावला.
माननीय शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी जो सामना आहे चौदा तारखेला पाकिस्तानबरोबरचा, शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray जी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे त्या शिवसेनेनं निषेध व्यक्त करून या सामन्यांना विरोध केलेला आहे. नुसता विरोध नाही, महाराष्ट्रामधली महिला आघाडी शिवसेनेची ही त्या दिवशी रस्त्यावर येईल आणि माझं कुंकू माझा देश हा विषय सिंदूरचा आहे, सिंदूरच्या सन्मानाचा आहे. माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं अभियान, अशा प्रकारचं आंदोलन त्या दिवशी केलं जाईल. सिंदूर रक्षा अभियान हिंदीमध्ये सांगायचं तर, किंवा सिंदूर सन्मान आंदोलन, सिंदूर की रक्षा में शिवसेना मैदान में. पण मराठीत सांगायचं तर माझं कुंकू माझा देश माझा अभिमान अशा प्रकारचं आंदोलन चौदा तारखेला शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे होईल.
एकही दहशतवादी जिवंत नाहीये. सगळ्यांना यमसदनी पाठवण्याचं काम, सगळ्यांना कंठस्नान घालण्याचं काम आपल्या भारतीय सैनिकांनी केलेलं आहे. परंतु पाकिस्तान काय म्हणतंय की अशा पद्धतीच्या कुठल्याही दहशतवाद्याला मारलं नाही. पाकिस्तान ज्या पद्धतीनं बांगड्या फोडण्याचं काम, ज्या पद्धतीनं रुदाली करण्याचं काम पाकिस्तान करतंय, त्याच पद्धतीची रुदाली आणि तीच भाषा Sanjay Raut वापरतायत. त्यामुळे Sanjay Raut यांनी माझं देश माझा कुंकू अशा पद्धतीचं अभियान न राबवता माझा जावेद माझी बिर्याणी अशा पद्धतीचं अभियान राबवलं पाहिजे.
नवरात्र येत आहे आणि नवरात्रामध्ये कुंकवाचं फार मोठं महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजही आई तुळजा भवानीचा टिळा लावून त्या ठिकाणी युद्धाला समोर जात होते. त्यामुळे मला असं वाटतं की कदाचित त्यांचं हिंदुत्व परत आलं असेल, कुंकवाचं महत्त्व समजलं असेल. त्यामुळे आई तुळजा भवानीचा टिळा जर ते पाठवणार असतील तर त्यांनी तो मलाही पाठवावा. आई तुळजा भवानीचा टिळा आम्ही निश्चितपणे लावून भारत विरोधी शक्तींच्या विरुद्ध आम्ही लढू.
Zee चोवीस तास.